Anjali किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त असं गावरान खेकड्याचं कालवण. तर त्याच्यासाठी आपण इथे बघा ह्या खेकड्या आहेत. इथे ह्या 5 खेकड्या मोठ्या मोठ्या आणल्या होत्या. खेकड्या काही नीट करून मी दाखवणार नाही, कारण मला त्या येत नाही आहेत. त्या मी नीट करून घेतलेल्या आहेत. तर इथं आपण ह्या 5 खेकड्या आहेत, त्या एकदम स्वच्छ करून घेतल्या. हा भाग आहे, ह्याला आपण पेंदा म्हणतो. हा पेंदा अशा पद्धतीने हा एकदम स्वच्छ करून घेतला, एकदम स्वच्छ पांढरा शुभ्र धुवून घेतलेला आहे आपण. आणि ह्यातला हा पिवळा जो भाग असतो हा आपल्याला इथं भाजीमध्ये घ्यावाच लागतो कंपल्सरी. त्याच्यामुळे जरा भाजीला आपल्या वेगळी टेस्ट येईल. इथं हे मोठे मोठे नांगडे आहेत बघा तुम्ही, खूप मस्त आहेत, एकदम मोठे मोठे आहेत. इथं आपण हे घेतलेले आहेत. आणि इथं ह्या कुड्या, ह्या कुड्यांशिवाय तर भाजीला चवच नाहीये. ह्या कुड्या आपण मस्त मिक्सरमध्ये वाटून, थोडंसं अवघड असतं पण ह्याच्यामुळेच तर खरंच खरी टेस्ट भाजीला येते. तर ह्या कुड्या आपण मिक्सरमधनं काढून ह्या गाळून ह्याचं पाणी आपण ह्या कालवणामध्ये टाकणार आहे, तरच आपलं गावरान कालवण खेकड्याचं तयार होणार आहे. आता इथं आपण मसाल्याचा घेतलेला आहे. आता मसाला आपण करणार आहे तो अख्खे कांदे आणि खोबरं गॅसवर मस्त भाजून त्याचा काळा मसाला बनवून नंतर आपण भाजी बनवणार आहे. तर इथं मी ही खोबऱ्याची ही वाटी घेतलेली आहे एक. आपल्याला हे 3 छोटे कांदे घेतलेत आपण, जरा बारीक बारीक घ्यायचे म्हणजे गॅसवर व्यवस्थित भाजले जातात. खरं तर ह्याला चूल पाहिजे पण आपल्याकडे चूल नाही उपलब्ध. इथं 2 टोमॅटो घेतलेले आहेत आपण बारीक बारीक. इथं हा आल्याचा तुकडा घेतलाय, ह्या 10-12 आपण लसूण पाकळ्या घेतल्या. तिथं मस्त हिरवी ताजी कोथिंबीर घेतली आपण इथं मुठभर. आपल्याला लागणारी इथं हळद, हळद थोडी जास्त प्रमाणात घालायची म्हणजे आपलं जे कालवण करणार आहे त्याला असा वास उघरट वगैरे येणार नाही, त्यामुळे आपण हळद घेतली इथं 2 मोठे चमचे भरून असे आपण इथं घेतलंय. गरम मसाला घेतलाय हा मी इथं 3 चमचे भरून गरम मसाला घेतलाय. लाल तिखट घेतलं इथं 3 चमचे भरून हे छोटे. धना पावडर घेतली 2 चमचे भरून. अख्खे धने आपल्याला थोडे लागणार ते पण आपण इथं घेतलेले. चवीनुसार आपण इथं मीठ घेतले. आपण जाळी ठेवली गॅसवर, त्याच्यामध्ये ते हे खोबरं आहे हे ठेवते मी, ते थोडं आपण काळं करून घेऊया. कांदे मस्त असे जरा फोडूया म्हणजे पटकन आपले कांदे जरासे असे चिरटून आपण भाजायला ठेवणार आहे. अशा पद्धतीने कांदे आपण 2 भाजायला ठेवणार आहे.
खोबरं मस्त आपलं हे काळं झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता ह्याच पद्धतीने आपण इथे कांदे घेतले, ते पण इथं जाळीवर ठेवून घेऊया. आणि आता हे कांदे छान आपण असे भाजून काळे करून घेऊया, म्हणजे आपला मसाला मस्त काळा येईल, मस्त कालवण पण आपलं काळं होईल गावरान पद्धतीचं. मिक्सरचं भांडे घेतलेले आहे, पाणी टाकायला भांडे घेतले, हे जरा मोठेच भांडे मी घेतले कारण की मिक्सरचं भांडे आहे त्यामुळे खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण व्यवस्थित आता ह्या कुड्या इथं तोडून घेऊया मस्त. तोड्या नाही तरी चालतील, अशाच टाकू, भांडं मोठं आहे आपलं. हे बघा इथं आपण हे मस्त ह्याच्यात टाकून घेतलं. कांदा आपला भाजतो इकडं. अशा पद्धतीने हे आपण बारीक एकदम करून घेतलेले. आपल्याला हे गाळून घ्यायचे, ह्याच्यात जरा जास्त पाणी टाकूया आपण. अशा पद्धतीने आपण मस्त जसं आपण ज्यूस करतो त्याच पद्धतीने आपण हे पूर्ण आपल्या ह्या कवड्या होत्या ह्या मस्त आपण इथनं काढून घेतलेल्या आहेत. ह्याला आपण बाजूला ठेवून देऊया. आता आपण ह्या खेकड्या आहेत ह्या नीट केलेल्या, ह्याच्यामध्ये अजून एकदा आपण हे पाणी टाकून घेतोय जराशी. आता मग अशी जरा मी गडबडीमध्ये तेल सांगायचे विसरले होते, तर आपल्याला भाजीसाठी तेल पण महत्त्वाचं आहे, ते पण आपण इथे घेतलेलं आहे. तर आता इथे साधारण 2 पळ्या आपण इथं तेल टाकूया. आता ह्याच तेल तापलं की आपण ह्याच्यामध्ये टाकूया हळद. साधारण जरा जास्तच आपण हळद टाकायची ह्याच्यामध्ये, 2 चमचे टाकले मी छोटे इथं. आता ह्या खेकड्या आहेत ह्या जरा पाणी टाकून घेतले आपण, त्यांना टाकून देऊया. थोडं आपण अळणी पाणी जसं बनवतो त्या पद्धतीने जरा खेकड्या आपण थोड्या हळद आणि मिठामध्ये थोडंसं मस्त फ्राय करून घेणार आहे. थोडंसं मीठ म्हणजे आपल्या भाजीला छान टेस्टी. त्याला झाकण टाकून आपण एक 5-10 मिनिटं मस्त हळद मिठामध्ये छान असं परतून घेऊया. झाकण टाकू आणि मस्त बारीक गॅसवर ह्याला ठेवूया. इथं आता आपले कांदे पण भाजत आले चांगले मस्त, बघू शकताय तुम्ही. आपले कांदे छान भाजले मस्त, काढून घेऊया आपण इथं. इथं एक टोमॅटो घेतलाय, तो पण याच्यावर ठेवते.
इथं आता आपला मस्त टोमॅटो आता मस्त भाजून निघतोय. अशा पद्धतीने आपण हा टोमॅटो दोन्ही बाजूने उलटा सुलटा भाजून घेऊया. आता टोमॅटो पण आपला चांगला भाजत आलेला आहे. आता हा गॅस बंद करते मी. आता आपण इथं तेल तापायला ठेवले. तेलामध्ये आपण हा भाजलेला कांदा पुन्हा एकदा टाकतोय. ते काळं जे आहे ते पण आपण भाजीत टाकणार आहे. त्यात टाकते खोबरं भाजलेलं, त्यात टाकतो आपण आल्याचे तुकडे, लसूण आणि मस्त हे छान आपण परतून घेऊया अजून एकदा तेलावर. आता ह्यात टाकते हा टोमॅटो भाजून घेतलेला. मस्त हा मसाला सगळा आपण परतून घेऊया. एक फक्त 5 मिनिटं फक्त त्याला तेलावरून आपण काढून घेणार आहे. आपण पूर्ण भाजून घेतलेला आहे मसाला. आपण हे 10 मिनिटं खेकड्या मस्त हळद मिठामध्ये ठेवल्या होत्या, त्याला छान आपण वाफलून घेतलं. तर बघा अशा पद्धतीने या खेकड्या आपण वापरलं. आता ह्याचा आपण गॅस बंद करून टाकते तिकडं आणि ह्याला अशाच आपण झाकून ठेवूया. तोपर्यंत आता मसाल्याची तयारी करू आपण. 5 मिनिटं झाले, मसाला आपला छान झालेला आहे. आता ह्याच्यातच आपण थोडे धने टाकतोय. अगदी किंचित धने टाकू, म्हणजे धन्यांचा वास भाजीला छान येईल आपल्या. छान भाजले, गॅस बंद करूया आपण. आता पूर्ण आपला मसाला हा झालेला आहे. आता ह्याला आपण वाटून घेऊया. खोबरं टाकून घेऊ. आता ह्यात वाटलेला मसाला टाकूया. मस्त सगळा मसाला आपण वाटून घेऊया. पद्धतीने आपण ह्या खेकड्यांच्या लांगड्या इथं बारीक करून घेतल्यात. मसाला पण आपला इथं वाटून झालेला आहे. मस्त काळा कलर आलाय आपल्या मसाल्याला बघा. आता इथं मी गाळणी घेतली, त्या गाळणीने आपण गाळून घेतोय. आता त्याचा थोडा त्रास असतो आपल्याला, पण काय हरकत नाही. पाणी आपण बघा गाळून घेतलंय आणि हे असं ह्याच्यामध्ये हा चोथा निघतो पूर्ण कवड्यांचा, व्यवस्थित गाळला जातो. आता इकडं आपण भाजीची तयारी करू. आता जरा कढई माझी आज काळी झाली आहे. आपण टाकतोय तेल.
तेल थोडं आपण जास्तच टाकूया भाजीमध्ये. आता ह्यात टाकूया आपण थोडं पहिलं तेल. तेल टाकले, आधी मसाला टाकून घेते मी लाल इथं. लाल मसाला टाकल्यानंतर आपण ह्यात टाकूया वाटलेला मसाला. थोडी हळद आपण खेकड्यांमध्ये पहिली पण हळद टाकली, मग आता आणखी थोडी टाकूया धना पावडर. तिथं थोडा गरम मसाला आहे तो टाकते मी. तर गरम मसाला टाकून घेतलाय आपण. बघू शकता तुम्ही मस्त आपला मसाला काळा झालाय, जसा पाहिजे होता तसाच आपल्याला. त्याला व्यवस्थित आता परतून घेऊया आपण. वास पण मसाल्याचा खूप छान सुटलाय. आपण हे पातेलं उतरून घेतलंय खेकड्यांचं. मसाला यातला छान परतलाय आता. आणि खेकड्यांमध्ये हा मसाला टाकून घेतो. टाकू थोडं पाणी, म्हणजे आपली कढई स्वच्छ धुवून निघा मसाल्याची. जे पुड्या ज्या आपण बारीक पुड्या होत्या त्या वाटून घेतल्या, त्याचं इथे हे पाणी आपण ह्याच्यात टाकूया. गॅस आपला इथं चालूच आहे. पातेलं ठेवते आता भाजी ह्याच्यावर. गॅस मोठा करायचा. अशा पद्धतीने आपण ही खेकड्याची भाजी आता छान आता बनवायला ठेवली. आता ह्यात आपण पहिलं पण मीठ टाकलं होतं, ह्यात अजून थोडंसं मीठ टाकू आपण. आणि मस्त ह्याला आपण एक 15-20 मिनिटं छान उकळी देऊन शिजवून घेऊया. बघू शकता तुम्ही जवळजवळ 20 मिनिटं आपली भाजी मस्त होऊ दिली. अशा पद्धतीने आपली छान अशी भाजी झालेली आहे. खेकडे पण आपले छान शिजले मस्त. आता गॅस बंद करूया आपण. त्याला एक आपण 5-10 मिनिटं असंच ठेवूया, म्हणजे व्यवस्थित आपल्या भाजीला तरी येईल. आता आपले 5-10 मिनिटं मी हे कालवण असं छान झाकून ठेवलं होतं. आता बघू शकता मस्त आपल्या कालवणाला तर्री आली.
तर अशा पद्धतीने मस्त आपलं गावरान रश्श्याचं खेकड्याचं कालवण तयार झालेलं आहे. मस्त काळा रस्सा झाला आहे गरम गरम, बघू शकता. तर अशा पद्धतीने आपण काळं वाटण करून हे मस्त काळा रस्सा खेकड्यांचा तयार केलेला आहे. खूप छान झाला आहे, चविष्ट झाला आहे. त्याच्याबरोबर तुम्ही भात किंवा बाजरीची भाकरी चुरून किंवा ज्वारीची भाकरी चुरून खूप छान लागते. जर तुम्हाला माझी ही खेकड्यांची रेसिपी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.